मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मिलीबग आणि लालकोळीसाठी आपण सीताफळ फवारणी करत आहोत. तर सप्टेंबरचा महिना आहे आणि सप्टेंबर ऑगस्टच्या एंडिंग आणि सप्टेंबरमध्ये मिलीबग मोठ्या प्रमाणात सीताफळ पिकावर जाणवत आहे. तर त्यासाठी आम्ही नगाटा आणि सिनेमॅक साविल कंपनीचा आम्ही स्प्रेसाठी घेतला आहे आणि सध्या स्प्रे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर एंडिंग ते जवळपास आपल्याला ऑक्टोबरपर्यंत मिलीबगचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवतो आणि फळांची साईज शंभर ते सव्वाशे ग्रॅम जे असल्यानं आपल्याला मिलीबग सहज डोळ्याने दिसू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचं नियंत्रणासाठी आपल्याला ही जी स्प्रे दिलेलं आहे आम्ही टाटा कंपनीचं नगाटा, ज्याच्यात इथियम प्लस सायपर येतं आणि साविल कंपनीचं सिनेमॅक हे बाय ऑर्गॅनिक कीटकनाशक आहे, हे दोन्ही घेतलेलं आहे. त्याच्यात एक स्प्रेडर टाकलेला आहे आणि याची फवारणी आम्ही प्रत्यक्षात चालू आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या बागावर फवारणी चालू आहे हे बालानगर सीताफळाचा प्लॉट आहे. बालानगर गावरान सेगमेंटमध्ये येतो आणि अशा पद्धतीने आम्ही स्प्रे घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, फवारणी घेताना काळजी घ्यायची की मधल्या साईडला फळावर स्प्रे कसा जाईल. आपण स्प्रे पंपाने जेव्हा फवारणी घेतो ते पूर्णपणे मधल्या साईडला फवारणी मारणं गरजेचे आहे. वरतून पानावर पडलं तर मिलीबग तेवढा कव्हर नाही होणार. आता जी स्प्रे आपण दिसत आहे डोळ्याने बघा, खूप मधल्या साईडला, बाहेरून पडून काही अर्थ नाही शेतकरी मित्रांनो, मध्ये फवारणी जायला पाहिजे. आता हे मधल्या साईडलाच आपल्याला बालानगरची सेटिंग दिसते, कारण की बालानगरमध्ये पालवी खूप राहते. हे बघा, असा मिलीबग तुम्हाला फळावर दिसतो. हे नियंत्रणासाठी आपल्याला मध्ये स्प्रे फवारा जाणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि पूर्ण प्लॉटवर आम्ही आज स्प्रे काढलेला आहे. याच्या अगोदर एक स्प्रे झालेला होता मिलीबगला, आता खूप मिलीबग दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, बागामध्ये तणनाशक मारल्यामुळे ह्या बागाला इफेक्ट काय झालेला आहे माहिती आहे का? खाली जमिनीवर तणनाशक मारले गेलेलं आहे. तणनाशकामुळे मिलीबग जास्त प्रमाणात वरती चढले गेला. एक गलती अगोदर झालेली आहे. हे बघा, या फळावर दिसतोय. अशा पद्धतीने मिलीबग वरतून समजा खाली जर गवत हिरवं असतं तर कमी प्रादुर्भाव वरती झाला असता, पण तणनाशक मारल्यामुळे वरती आला आहे. असं फळ पूर्ण वल्ल होणं गरजेचं आहे. मध्ये मधल्या साईडला आपण जितका स्प्रे मारता येईल त्या पद्धतीनं स्प्रे मारायचा आहे शेतकरी मित्रांनो, तेव्हा कुठं आपल्याला पूर्णपणे मिलीबग नियंत्रणात मिळेल. मिलीबगसाठी दोन ते तीन स्प्रे काढणं गरजेचे असते शेतकरी मित्रांनो. दोन तीन दोन स्प्रेमध्ये तीन स्प्रेमध्ये आपल्याला मिलीबग चांगला कंट्रोल मिळतो. पूर्ण बागावर स्प्रे घेता घेताना ही काळजी घ्यायची आहे की शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला स्प्रेडर एक टाकायचा आहे, स्टिकर टाकायचा आहे, जेणेकरून आपला सिलिकॉन बेस आपण स्टिकर जरी वापरलं ना तर आपण मारलेला फवाराचा स्प्रेड म्हणजे जास्त पांगेल. पूर्ण बालानगरचं क्षेत्र आहे, बालानगर व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. गावरान सेगमेंटमध्ये येते, त्यामुळं मार्केटला रेट बी चांगला मिळतो शेतकरी मित्रांनो. याच्यानंतर आपल्याला या सीताफळ बागेमध्ये थोडीशी साईज आणखीन झाल्यानंतर फळमाशीचे ट्रॅप बी लावणे गरजेचे असते, तेही लावून घेतले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपल्याला लालकोळीचंही नियंत्रण या फवारणीमध्ये मिळणार आहे. आपण जे नगाटा जे टाटा कंपनीचं घेतलं इथियम प्लस सायपर, याच्यामधून आपल्याला लालकोळीचंही नियंत्रण मिळतं. लालकोळीमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, शेतामुळे सीताफळाची वरची जी साईज असते याच्यामुळे काळे चट्टे आपल्याला जाणवतात, काही फळावर दिसत आहेत. यामुळे आपण हे प्रोडक्ट या फवारणीमध्ये घेतलेलं आहे आणि मेजर आपलं ला मिलीबग नियंत्रणासाठी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की.